शिवसेना नेते संजय राऊत म्हणाले, वंचित बहुजन आघाडी ही इंडिया आघाडीत आहे, परंतु हे धुळफेक आहे, असा आरोप वंचितचे प्रवक्ते सिध्दार्थ मोकळे यांनी केला आहे.
संजय राऊत यांनी दिल्ली येथील पत्रकार परिषदेमध्ये वंचित बहुजन आघाडीचा समावेश इंडिया आघाडीत झाल्याचं जाहीर केलं. मात्र ही निव्वळ धूळफेक आहे. अद्याप आम्हाला कुठलंही निमंत्रण पाठवण्यात आलेलं नाही किंवा आमच्याशी कुठलीही चर्चा करण्यात आलेली नाही. जोपर्यंत आम्हाला अधिकृत निमंत्रण पाठवलं जात नाही किंवा जागा वाटपासंदर्भात आमच्याशी चर्चा केली जात नाही तोपर्यंत या बातमीत काहीही तथ्य नाही. 9 जानेवारी रोजीच्या बैठकीसंदर्भात आम्हाला कल्पना होती. इंडिया आघाडीचे, महाविकास आघाडीचे घटक पक्ष त्या ठिकाणी एकत्र बसले, तिथे वंचित बहुजन आघाडीच्या समावेशासंदर्भात चर्चाही झाल्याचं आम्हाला समजलं. मात्र निर्णय काय झालाय हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. त्यामुळे जोपर्यंत आम्हाला अधिकृत निमंत्रण पाठवलं जात नाही आणि आमच्याशी जागा वाटपाची चर्चा होत नाही तोपर्यंत या बातमीवरती विश्वास ठेवू नये. भाजपला पराभूत करण्यासाठी सर्व पक्षांनी एकत्र येण्याचीच आमची भूमिका आहे आणि त्यासाठी इंडिया आघाडीत समाविष्ट होण्यासाठी आम्ही शेवटपर्यंत प्रयत्न